नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? बघा, आज आपण शेताकडे आलेलो आहे आणि आज आपण खूप दिवसांनी आलो आहे शेताकडं. लय दिवस झाले शेताकडे चक्कर वगैरे मारले नाही, तर चला म्हणलं आता शेताकडे जाऊन यावं. तर पाहू शकता हे आपलं कसं आलेलं आहे पीक वगैरे, तुम्ही सांगू शकताय, थांबा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण पेरणी करून आता महिना दीड महिना होत आलेला आहे. पेरणी आपण कशी झाली आहे, पीक कशाला आले आहे तुम्ही सांगू शकता. इकडे पावसाचं पण वातावरण आहे, पाहू शकताय, पण पाऊस काही नाही गेलाय, उघडचाप करते, कधी येते कधी नाही. तर मित्रांनो, सोयाबीन बघा कसे आहे काय नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता एवढे दिवस झाले, आता आपल्याला टायमिंग माहीत नाही, चला अजून दाखवतो तुम्हाला. तर आज मस्तपैकी आपल्या चर्चा करूया शेती या विषयावरती, कारण आपला एकच ब्रीद वाक्य रॉयल शेतकरी नाद करायचा नाही. कसा आहे मित्रांनो, हे पिकलं हा हिरवा शालू, ह्याला भरपूर सारे कष्ट करावं लागतं. आता काही गोष्टी राहिलेल्या आहेत ह्याच्यामध्ये करायच्या, पुढे जाता येणार नाही मित्रांनो मला, कारण मध्ये चिखल भरपूर आहे. आता इथूनच मला वापस जावं लागणार आहे दुसरीकडे. पाहू शकताय झालेलं आहे पीक वगैरे. चिबडीचं रान असल्यामुळे पुढे जाता येणार नाही, त्यामध्ये भरपूर पाणी वगैरे साचून चिखल झालेला आहे. तर मित्रांनो, कसं आहे सोयाबीन सांगू शकताय कमेंटमध्ये. आज काय बोलणार का बोलावं सुचत नाही. व्हिडिओ चालू करायच्या अगोदर भरपूर सारे विचार येतात, आपण हे बोलूया ते बोलूया, पण जर व्हिडिओ चालू झाला ना सुचत नाही बोलायचं, काय सांगायचं आहे. तब्येत ठीक नाही आपली, तरी पण कसा माहिती का, शेतीशी नाळ आपली जोडलेली असल्यामुळं आपण आपल्याला शेतात आल्याशिवाय चैन पडत नाही. त्यामुळे एकदा तरी का होईना शेताकडे यावंसं वाटतं, पण कामानिमित्त कधी येणं होत नाही. माझा आजारी असताना घरात किती वेळ असं झोपून राहणार आहे.
चालत चालत आलं म्हणजे शेतात आलं, थोडंसं आपल्याला पण बरं वाटेल ना, म्हणून आलो. तर आता व्हिडिओ बनवायचा आहे, कुठल्या गोष्टीवर काय सांगावं आता तेच कळत नाही. इकडे कांदे वगैरे केलेत, पेरणी वगैरे केली आहे, पण अजून त्याची पाहिजे तशी म्हणजे ते वाढ झालेली नाही आणि लक्ष नसल्यामुळं आता लक्ष देणं खूप गरजेचं आहे. शेती म्हणलं की नियोजन पाहिजे. एक दिवस नियोजन चुकलं की पूर्ण वर्षभराचं नियोजन चुकतं. हे सगळं पातळ झालेलं आहे. आपण बघा बघा सारं कष्ट करावं लागणार आहे यामध्ये आपल्याला. तण वगैरे आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. बोलायचं काय सुचत नाही. चेहरापट्टी वगैरे छान दिसते आहे, दाढी वगैरे मस्त दिसते, केस वगैरे भारी दिसाले. सब काला है लेकिन मन काला नहीं है, समझ में आएगा. दिमाग की बत्ती बहुत अच्छी अपनी. चला प्रत्येकाशी आपण बोलू शकतो. पावसाचं वातावरण पण फक्त ढगाळ वातावरण आलं आहे. पावसाला पोषक असं वातावरण अजून तयार झालेलं नाही. म्हणजे आभाळ आले पण त्याचं बाष्पाचं असं पावसामध्ये रूपांतर करण्याची ताकद नाही. वारं सुटल्यामुळं आभाळ पुढे पुढे निघून चालले. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.